नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजचा हवामान अंदाज. एकोणतीस सप्टेंबर दुपारी सायंकाळी महाराष्ट्रभर कोरडे वातावरण राहील. काही ठराविक ठिकाणी ढगाळ वातावरण, हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी दिसून येतील. इतरत्र महाराष्ट्रभर कोरडे वातावरण राहील. काही ठिकाणी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी उन्हाचा तडाखा आपणाला महाराष्ट्रात दिसून येईल. दक्षिण कोकणाच्या अनेक भागामध्ये आज विरळ स्वरूपामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या सरी दिसून येतील. तसेच मुंबई, पालघर, ठाणे, नाशिकचा पश्चिम भाग, नंदुरबार, धुळे या जिल्ह्याच्या काही ठिकाणी विरळ स्वरूपामध्ये हलक्या सरी दिसून येण्याची शक्यता. तसेच पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये आज आपणाला दिवसभर सायंकाळी कोरडे वातावरण दिसून येईल. येत्या काही दिवसामध्ये परत पावसाचा जोर आपणाला महाराष्ट्राच्या पश्चिम भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात दिसून येत आहे. त्यामध्ये कोल्हापूर, सांगली, साताऱ्याचा काही भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये दोन ऑक्टोंबर, तीन ऑक्टोंबरच्या पासून पुढे आपणाला काही मॉडेलनुसार पाऊस दिसून येत आहे. यावर्षी सोलापूर जिल्ह्याच्या अनेक भागात पावसाळी वातावरण अनेक मॉडेलनुसार जास्त प्रमाणात दिसून येत आहे. तसेच आज सायंकाळी सोलापूरच्या काही भागात, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडच्या काही भागात सायंकाळी मध्यरात्रीच्या नंतर उद्या सकाळपर्यंत काही ठिकाणी हलक्या सरी, रिमझिम पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, करमाळा, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, मंगळवेढ्याचा काही भाग या भागात क्वचित हलक्या सरी आपणाला विरळ स्वरूपामध्ये दिसून येण्याची दाट शक्यता. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करा, लाईक करा. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.